गेली अनेक वर्ष राजगुरुनगरची निस्वार्थीपणे समाजसेवा करणारे एकमेव व्यक्तिमत्व, राजगुरुनगर शहराच्या समाजसेवेतील निस्वार्थी नाव म्हणजेच आपल्या राजगुरुनगर नगरीच्या भावी नगरसेविका सुरेखाताई श्रोत्री यांच्यातर्फे सर्व नागरिकांना या दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार, मी सिद्धेश कर्नावट. Focus maharashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यात निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली. काही दिवसांपूर्वी राजगुरुनगर शहराच्या समस्या जाणून घेण्यासाठी मी निवडणुका राजगुरुनगरच्या नगरपरिषदेच्या म्हणून एक अभ्यास करून काही एपिसोड्स Focus maharashtraवर चालवले. प्रभाग 1 ते 10 या सर्व प्रभागातील समस्या काढल्या आणि त्याच्यावर अभ्यास करून मी विचार केला की आपल्या शहरामध्ये काय काय प्रॉब्लेम्स आहेत. इलेक्शन्स जाहीर झाले. आता आज त्याच्यानंतर आजपासून भाग पहिला आहे आणि या पहिल्या भागापासून मी काही इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेणार आहे की त्यांना राजकारणात का यायचं आहे, त्यांना नगरसेवक का व्हायचं आहे, पण याही नंतर त्यांच्या प्रभागातील समस्या काय आहेत आणि हे सगळं झाल्यानंतर त्या समस्या ते कसे सोडवणार आहेत. मात्र सुरुवात इथून की राजकारणात का यायचं आहे, कारण एका बाजूला जिथे अनेक वर्ष गेली काही वर्ष नगर परिषदेच्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नव्हत्या, तिथं आता सर्व निवडणुका एकत्र होत आहेत. मग त्या नगर परिषद, महानगरपालिका, पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद असोत. आज आपल्याबरोबर प्रभाग क्रमांक 4च्या इच्छुक नगरसेविका संपदाताई सांडभोर आहेत. त्या माजी नगरसेविका राहिलेल्या आहेत. आज आपण त्यांच्याबरोबर बोलणार आहोत. वहिनी नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही पुन्हा एकदा इच्छुक आहात. आधी नगरसेविका म्हणून तुम्ही 2015 ते 2020चा काळ काढलेला आहे. विकास कसा करायचा हे तुम्हाला माहिती आहे. मात्र मी आत्ता लगेच त्याच्याकडे जाणार नाही. मला सगळ्यात आधी तुमची राजकारणात यायची इच्छा का झाली हे सांगा.
नमस्कार, मी संपदा अमोल सांडभोर, माजी नगरसेविका, राजगुरुनगर नगर परिषद. आणि खरं सांगायचं म्हणजे माझी पार्श्वभूमी तशी माहेरकडून राजकीय पार्श्वभूमी आहे असं म्हणता येईल आपल्याला. कारण माझे जे आजोबा आहेत तर ते आजोबा जिल्हा बोर्डाचे आजीव सदस्य होते. त्याचप्रमाणे आत्ता चालू घडीला माझा भाऊ हा ग्रामपंचायत चा नेरे ग्रामपंचायतमध्ये सरपंच म्हणून आत्ता कार्यरत आहे. त्याचप्रमाणे संत तुकाराम साखर कारखान्याचा तो संचालक आहे.
संचालक आहेत. म्हणजे
आणि या सगळ्यामध्ये म्हणजे सांगण्याचा उद्देश एवढाच की राजकीय घडामोडी कशा घडतात याचा बऱ्यापैकी घडवल्या जातात.
किंवा कशा घडवल्या जातात. बरं बरं बरं
तर हे थोडं म्हणजे आपल्याला माहेरकडनं हां, असं म्हणू शकतो.
निश्चित ज्ञान आहे, तुम्ही ते आधीपासून पाहत आलात. तुमचं आडनाव काय आहे तिकडचं?
तिकडचं आडनाव जाधव.
अच्छा.
हां,
तुम्ही म्हणालात की तुमचे आजोबा किंवा तुमचे बंधू हे राजकीय व्यक्ती आहेत. लग्न झालं, लग्नानंतर तुम्ही राजगुरुनगरला आलात.
बरोबर.
राजगुरुनगरला आल्यानंतर राजकारणात पडायची इच्छा का झाली?
खरं सांगायचं तर माझं 12वी नंतरचं सर्व उच्च शिक्षण हे लग्नानंतर झालेलं आहे.
अच्छा,
राजगुरुनगरला आल्यानंतर माझे पती आणि माझे सर्व कुटुंबीय यांनी मला संपूर्ण सपोर्ट दिला आणि त्यामुळं मी माझं पुढचं उच्च शिक्षण हे पूर्ण करू शकले. त्यानंतर मी काही काळ नोकरी देखील केली आहे. परंतु नोकरीचं जे चाकोरीबद्ध जीवन असतं हे मला कुठेतरी खटकत होतं आणि तसं अगोदरपासूनच थोडं नेतृत्व आणि ह्या सगळ्या गोष्टी करत आले आणि समाजकारणाची आवड पहिल्यापासून होती आणि त्यात माझ्या पतींचं समाजकारणाचं पार्श्वभूमी असल्यामुळे मला राजकारणामध्ये थोडासा इंटरेस्ट असल्यामुळे 2015ला राजगुरुनगर नगर परिषदेची जी इलेक्शन लागली त्यामध्ये मी पहिल्यांदाच उभी राहिले आणि चांगल्या मतांनी लोकांनी मला नगरसेविका म्हणून निवडून दिलं.
खटकत होतं. असं सांगितलं जातं बऱ्याच वेळा महिला नगरसेविका जर नगर परिषदेत गेल्या किंवा अजून कुठे त्या निवडून गेल्या तर बऱ्याच वेळा त्यांचे पती काम हाताळतात.
बरोबर.
मात्र तुमच्या बाबतीत हे असं कधीच झालं नाही आणि हे सगळ्यांना माहिती आहे.
नाही, बरोबर.
तुम्ही सकाळपासून, मग तुमच्या काळात जेव्हा तुम्ही नगरसेविका होत्या, हे आम्ही सुद्धा पाहिलेलं आहे आधी, तुम्ही सकाळपासून लोकांची कामे करायचा, प्रभागातले प्रॉब्लेम्स सोडवायचा, समस्या पाहायच्यात आणि त्याच्यावर परत मार्ग सुद्धा काढायचात. आता परत इलेक्शन लागतायत, त्याच्यासाठी ज्या 2020मध्ये इलेक्शन लागणार होते तर 2025 आपल्याला पाहावं लागलं. 5 वर्ष इलेक्शन झाल्या नाही. वहिनी, कितीही काही म्हटलं तरी 2015चा प्रभाग आणि 2025चा प्रभाग याच्यात 10 वर्षाचा अंतर आहे.
बरोबर.
आत्ताच्या समस्या काय आहेत, तुम्ही कुठल्या पद्धतीने त्या समस्यांकडे पाहता?
तुम्हाला सांगायचं झालं तर ज्या वेळेला आम्ही पहिल्यांदा नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी निवडून गेलो आणि त्यावेळेला पूर्वीची ग्रामपंचायत असल्यामुळे नगर परिषदेमध्ये अनेक प्रश्न होते. कारण आम्हाला ग्रामपंचायतीचं रूपांतर नगर परिषदेमध्ये झाल्यामुळं ती घडी बसवायची होती आणि ती बसवत असताना आम्हाला एक बऱ्याचशा गोष्टी शिकायलाही मिळाल्या आणि त्या गोष्टींचा त्रासही झाला.
बरोबर.
परंतु परंतु पुढे अगदी कमी कालावधीमध्ये आम्ही सगळ्या गोष्टी समजून घेतल्या आणि तिथून पुढे
मग त्याच्यावर तुम्ही म्हणालात आता कदाचित कमी कालावधीमध्ये आम्ही ते त्याच्यावर हे समजू का की तिथे एज्युकेटेड आणि शिक्षित लोक गेली किंवा त्याच्याही वरचा एक शब्द हुशार लोक गेली म्हणून ती लवकर गडी बसली?
आता ह्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. काही वेल एज्युकेटेड होते आणि काही अनुभवी म्हणू शकतो आणि आम्ही काही जुन्या जाणत्या लोकांचं मार्गदर्शन घेतलं. आणि त्याचबरोबर मला उल्लेख करावासा वाटतो की राजकारणामध्ये पदार्पण करत असताना माजी जिल्हा परिषद सदस्य आमचे मार्गदर्शक अतुल भाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरुवात आम्ही केलेली आहे आणि ही सुरुवात करत असताना त्यांचं खूप चांगलं मार्गदर्शन झालं आणि त्यांनी अनेक प्रकारचे आम्हाला निधी मिळवण्यामध्ये किंवा नगर परिषदेमध्ये ही जी काही कामं असतात ही कामं करण्यामध्ये आम्हाला चांगल्या प्रकारे मदत केली आणि त्या माध्यमातून आम्हाला प्रभागामध्ये म्हणजे मला तरी माझ्या प्रभागामध्ये खूप काही कामं करता आली.
अतुल भाऊंचं नाव खेड तालुक्यातील युवकांमध्ये प्रचंड ग्लॅमरस व्यक्ती म्हणून घेतलं जातं, मग ते राजकीय असोत किंवा अराजकीय असोत. असं सांगितलं जातं की अतुल भाऊ ज्या दिशेने जातात ती दिशा सर्वात उत्तम अशी दिशा मानली जाते आणि अतुल भाऊंबरोबर जे जातात ते बरोबर मार्गावर चाललेले आहेत असं सुद्धा सांगितलं जातं. तुमचे पती आधीपासून अतुल भाऊंबरोबर असतात, अमोल दादा. आता आम्ही पण इतकी वर्षे पाहतोय राजगुरुनगरचा खेड तालुक्याचा विकास कसा थांबला, कसा <coughs> कसा व्हायला हवा. ठीक आहे, राजकीयदृष्ट्या काही गोष्टी वेगळ्या घडतही असतील, मात्र आता जर मी असं म्हणालो की तुम्ही शिंदे गटाकडनं म्हणजे अतुल भाऊंच्या बाजूनी उमेदवारी मागितली, इच्छुक आहात, तुमच्या वार्डातल्या पुन्हा एकदा समस्यांकडे वळतो, समस्या कशा सोडवाल आणि काय काय आहेत?
समस्या म्हटलं तर ज्या वेळेला आमची कारकीर्द सुरू होती तर त्यावेळेला आम्ही बऱ्यापैकी समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. मग त्यामध्ये रस्ते असतील, म्हणजे माझ्या प्रभागातील सर्व रस्ते, म्हणजे मला सांगायला आनंद होतो की प्रभागामध्ये असणारे सर्व रस्ते मंजूर करून ते करण्याचा मी प्रयत्न केला आहे. अगदी बोटावर मोजण्या इतके अगदी छोटे एक दोन रस्ते, पण त्यांचं टेक्निकल इश्यूज असल्यामुळं ते आपल्याला करता आले नाही, पण ते आजही मंजूर आहेत. त्याचप्रमाणे स्ट्रीट लाईट असतील, ड्रेनेज लाईन असतील किंवा पाणीपुरवठा योजना असेल, तर ही सगळी आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे थोडक्यात की जे काही आश्वासन आपण लोकांना ती पूर्ण करण्याचा मी 100% प्रयत्न केला आहे.
दिली ती पूर्ण केली.
आणि समजा जे काही राहिलं असेल तर कदाचित त्याच्यासाठीच आपल्याला हा पुढची संधी असं म्हणू शकतो.
पुढची संधी नक्कीच.
बरोबर.
तुम्ही हे म्हणताय.
हां.
तुमचा प्लस पॉईंट असा आहे माझ्या दृष्टीने, तालुक्यातलं राजकारण आम्ही वेगवेगळ्या प्रकारे पाहत असतो पत्रकार मंडळी.
तुम्ही माजी आहात, तुमच्याकडे अनुभव आहे आणि शिवाय एक उत्तम साथ सुद्धा आहे.
बरोबर.
या सगळ्यानंतर समस्या काही अंशी संपल्या, मात्र त्याच्याहून दुप्पट उभ्या सुद्धा राहिल्या.
100%.
मग याच्याकडे आता समजा मी आज जर तुम्हाला एक पत्रकार म्हणून विचारलं, तुम्ही त्या समस्या किती दिवसात सोडवणार? 6 महिने, 1 वर्ष की आणखीन काही जास्त काळ?
समस्या सोडवायच्या म्हटलं तर ज्या छोट्या मोठ्या समस्या असतात तर त्या सोडवण्यासाठी अगदी कमी कालावधी लागतो, कारण आपल्याला अनुभव असल्यामुळे की जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्या आपण त्वरित, बरोबर, हां, तर ते आपण त्वरित सोडू शकतो.
तो तुमचा फायदेशीर ठरेल, तुमचा अनुभव तुमच्यासोबत असल्यामुळे तुम्हाला ते फार सोपं जाईल असं तुमचं म्हणणं आहे.
परंतु जे काही धोरणात्मक निर्णय असतील किंवा जे काही आपली मोठी काम आहे, थोडक्यात कचरा समस्या आहे किंवा तुमची आत्ताच आपण म्हणजे बोलू शकतो की पाणी पुरवठा योजना जी नवीन सुरू झालेली आहे तर त्याचा अजून टाइम टेबल बसलेलं नाही आहे.
बरोबर.
आणि खरं सांगायचं तर प्रशासनाचं हे काम आहे आणि प्रशासनाकडनं ते पूर्ण होत नाही आहे. त्यामुळं लोकांना अगदी आज पाणी किती वाजता येणार आहे ह्याची वाट पाहावी लागती, त्याच्या मॅसेजची वाट पाहावी लागती.
आज सुद्धा तुम्हाला नागरिकांचे फोन येतात का वार्डात?
येतात, रोज येतात. आणि मला हे सांगायचं आहे की ह्याबद्दल देखील माझं आत्ता सीओनशी पण आमचं मध्ये बोलणं झालं होतं आणि जे आपले डिपार्टमेंटचे हेड आहेत पाणी पुरवठ्याचे त्यांच्याशी बोलणं झालं होतं. त्यांना मी एक गोष्ट सुचवली होती की तुम्ही काही ठराविक लोकांना मेसेज करण्याच्या ऐवजी तुमच्याकडे सगळा डेटा आहे, तुम्ही आज जर लोकांकडनं नळपट्टी घरपट्टी वसूल करताय तर त्याचं तुमचं एक ती नैतिक जबाबदारी आहे प्रशासनाची की तुम्ही प्रत्येक व्यक्तीपर्यंत, समजा तुमचं जर टाइम टेबल नाही आहे, रोज टायमिंग वेगळा आहे, तर तुम्ही त्या प्रत्येक व्यक्तीला मेसेज गेला पाहिजे. का तुम्ही ठराविक लोकांना पाठवता? बरोबर आहे की नाही? म्हणजे मला म्हणण्याचा उद्देश आहे की प्रशासन कुठेतरी कमी पडते आणि ज्या वेळेला आपण नगरसेवक किंवा ही जी बॉडी आता नवीन जाणार आहे तर त्यावेळेला ह्या सगळ्या समस्या मला असं वाटतंय की सुटल्या जातील आणि लोकांना जो त्रास होतोय हा कमी होईल.
निश्चितच तुम्ही जे म्हणताय की प्रशासनाचं ते काम आहे, तिथे जे कोणी अधिकारी बसतात त्या त्या लोकांचं ते काम आहे, मात्र त्यांच्याकडून ते होत नाही म्हणून आता पुन्हा इलेक्शन्स होत आहेत आणि त्या जनतेच्या भल्यासाठी किंवा त्या नागरिकांच्या सेवेसाठी तुम्हाला तिथं पुन्हा जायचं आहे अशी तुम्ही इच्छा व्यक्त करताय.
हो, बरोबर.
तुम्ही तुमचं प्रभागातलं काम मला सांगितलं, प्रभागातली समस्या सांगितल्या, त्याच्याबद्दल वादच नाही. लोकांनी तुम्हाला पुन्हा का निवडून द्यावं? मी फार सोप्या मार्गावर तुम्हाला हे प्रश्न विचारतोय, कुठलाही अवघड प्रश्न विचारत नाहीये.
हो.
मला तुमची पार्श्वभूमी सुद्धा माहिती आहे, तुमचं कामाची पद्धत सुद्धा माहिती आहे, म्हणून मी हा मुद्दाम प्रश्न विचारला.
खरं तर नगरसेवक हे पद असं असतं की सर्वसामान्य नागरिक आणि प्रशासन यांच्यातील हा दुवा असतो.
बरोबर.
आणि त्यामुळे नगरसेवकाचं काम खरं असं आहे की सर्वसामान्य नागरिकांच्या ज्या समस्या आहेत ह्या आपण सभागृहात मांडल्या पाहिजेत आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. विकास कामांसाठी आपल्याला जे ठराव करावे लागतात किंवा जे प्रस्ताव मांडावे लागतात हे सगळे मांडले पाहिजे. तर त्या संदर्भात निश्चितच मला असं वाटतं की थोडा अनुभव असल्यामुळे निश्चितच ह्या गोष्टींचा मला फायदा होईल आणि माझ्या माध्यमातून माझ्या प्रभागाला त्याचा फायदा होईल. आणि त्याचप्रमाणे जे काही आता समजा कचरा समस्या किंवा हे काय आहे, तर ज्या वेळेला आम्ही आमची टर्म होती तर त्यावेळेला आम्ही गार्बेज टू गार्डन असे काही प्रोजेक्ट केलेले होते. किंवा मला एक उल्लेख करावासा वाटतो की त्यावेळेला स्वच्छ सर्वेक्षणचं जे स्वच्छ सर्वेक्षण झालं होतं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे सर्वेक्षण होत असताना आपल्या राजगुरुनगरचा त्यामध्ये क्रमांक आला होता आणि आपल्या हां, सातवा क्रमांक आला होता.
बरोबर, सातवा क्रमांक काहीतरी, 21वा काहीतरी आला होता.
आणि त्या अंतर्गत आपल्या राजगुरुनगरला साधारण 1 कोटीचा बक्षीस निधी मिळाला होता.
नक्कीच मिळाला होता.
तर हे सगळं होत असताना आम्ही त्यामध्ये खूप त्यावेळेला काम केलेलं होतं आणि सगळा कायापालट करण्याचा प्रयत्न केला. परंतु मधला हा जो काळ गेला, म्हणजे ज्या वेळेला नगरसेवक किंवा हो हो हा जो काळ गेला त्यावेळेला पुन्हा काय झालंय की परत पहिले दिवस पुन्हा आलेले आहेत आणि त्यामुळं जागजागी कचरा समस्या किंवा हे सगळ्या गोष्टी दिसतात किंवा बरोबर.
20 ते 25. समस्या दुपटीने किंवा तिपटीने वाढलेल्या आहेत.
हो.
एक शेवटचे एक दोन प्रश्न विचारतो, छोट्यात उत्तरे मागेल.
हां. बर.
मला एक सांगा, 2015 ते 2020 आणि 2020 ते 2025 या 10 वर्षाच्या कालावधीत मधली 5 वर्ष आपण काढतो, तुमचा काळ वेगळा आणि मधली 5 वर्ष तिथे कोणीच नव्हतं, प्रशासक होते. राजगुरुनगरचा पूर्णपणे सोप्या शब्दात सांगतो, बट्ट्याबोळ झालेला आहे असं जर मी म्हणालो तर तुम्ही काय म्हणाल?
असं म्हणाल तर ते काही अंशी बरोबरच आहे. काही अंशी म्हणण्यापेक्षा जास्तीत जास्त ते बरोबरच आहे. आणि त्याचमुळं आत्ता त्या ठिकाणी हे पदाधिकारी असणं किंवा नगरसेवकांची हे गरजेचं आहे.
गरजेचं आहे,
कारण त्यामुळं काय होतं की आपल्या समस्या आपण आपल्या लोकांचे प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी मांडू शकतो आणि प्रशासनावरती ठराविक असं प्रेशर आणून किंवा त्यांच्या सहकार्याने आपण ते काम करून घेऊ शकतो.
ते काम करून घेऊ शकतो. शेवटचा प्रश्न, प्रचाराची दिशा कशी राहील? आजपासून 18 दिवस तुमच्याकडे प्रचाराला आहेत.
बरोबर.
तुम्ही याच्या आधी प्रभागात चक्कर मारत होता, लोकांना हात जोडताय, नमस्कार करताय, मला मत द्या म्हणताय, मात्र आता खरं घोडा मैदान दूर नाहीये असं म्हटलं तर चालेल. तुमची प्रचाराची दिशा कशी आहे?
प्रचाराची दिशा अशी आहे की आत्तापर्यंत म्हणजे लोकांना संपदा सांडभोर हे नाव माहिती आहे आणि आता इथून पुढे फक्त आपल्या कामाची पावती लोकांकडनं मिळावी अशी माझी अपेक्षा आहे.
माहिती आहे.
आणि त्याचप्रमाणे आता पूर्वीचा आमचा प्रभाग क्रमांक 11 असा होता आणि तो अर्धा प्रभाग होता, तर आता दोन प्रभाग मिळून एक असा नवीन प्रभाग क्रमांक 4 आहे आणि या प्रभागामध्ये नवीन क्षेत्र आपल्याला जोडलं गेलेलं आहे.
नक्कीच.
तर माझ्यासमोर ते एक मोठं आव्हान आहे की नवीन क्षेत्रामध्ये असणाऱ्या समस्या जाणून घेणे आणि त्या लवकरात लवकर सोडवणे. त्याचप्रमाणे माझा जो अगोदरचा म्हणजे थोडक्यात संपूर्ण 4 नंबरचा जो प्रभाग आहे तर त्याच्यामध्ये असणाऱ्या अडचणी वगैरे समजून घेणे आणि त्याच्यावरती लवकरात लवकर मार्ग काढणे ह्या दृष्टीने मी नक्कीच विचार करेल. आणि त्याचबरोबर माझं असं म्हणणं आहे की फक्त प्रभाग न पाहता राजगुरुनगर शहराच्या विकासासाठी जे काही करता येईल ते सगळं काही करण्याचा माझा मानस आहे आणि त्यामुळं सर्व लोकांकडनं मला साथ मिळावी आणि सर्वसामान्य लोकांनी म्हणजे माझं काम पाहिलेलं आहे, तर त्यामुळं मला असं वाटतं की माझा असा विश्वास आहे की ते लोक सगळेजण मला साथ देतील आणि नक्कीच येस, 100%.
आधी पाहिलेलं आहे. पुन्हा निवडून आणतील त्या ठिकाणी. तुम्हाला मनापासून शुभेच्छा. मी आज तुमच्याकडे आलो, आज तुमच्याशी बोललो, गप्पा मारण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला बोलतं करण्याचा प्रयत्न केला. एका पत्रकाराचं काम हेच असतं की एखाद्याला बोलतं करावं आणि आपण ते मनसोक्त बोलला सुद्धा. मात्र यानंतर पुढचे 18 दिवस Focus maharashtraचं आपल्याकडे पूर्णतः लक्ष असणार आहे आणि मी पुन्हा आपली गाठ घेणार आहे, पुन्हा इथेच बोलणार आहे. मात्र ते कधी हे आत्ता सांगणार नाही, शेवटच्या आठवड्यात प्रचाराच्या. आपल्या सर्वांना पुन्हा एक
पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना व हितचिंतकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. राजगुरुनगर ST stand पासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर आशानंद रियाल्टर्स निर्मित आशानंद रेसिडेन्सीच्या भव्य दिव्य गृह प्रकल्पामधील बिल्डिंग A, B, C, D आणि F मधील सर्व फ्लॅट्स विक्री झाल्यानंतर आता फक्त शेवटचा फेज म्हणजे बिल्डिंग E मध्येच 2 BHK आणि 3 BHK flats विक्रीस उपलब्ध. 20 पेक्षा जास्त आधुनिक सुखसुविधा वापरण्यास तयार. फ्लॅट्स बुकिंग चालू आणि लवकरच ताबा. तसेच गृह प्रकल्पात जोडून असलेलं आशानंद सिटी सेंटर या कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये आपल्या hospital, banquet hall, bank, hotel, restaurant, classes, furniture mall, कपड्यांचं शोरूम अशा विविध व्यवसायांसाठी जागा तसेच खरेदी किंवा भाडे तत्वावर उपलब्ध. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. आमचा संपर्क क्रमांक 8108434444.